रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल पत्रकार परिषदेमध्ये माननीय Prakash Ambedkar साहेबांना अजय बारसकर या भामट्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावर माननीय Prakash Ambedkar साहेबांनी एका शब्दामध्ये सांगितलं की अशाला फार महत्त्व देण्याची गरज नाही, कारण संपूर्ण मराठा समाज हा जरांगे पाटलांसोबत आहे. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून माझं तमाम मराठा बांधवांना आव्हान आहे की आपल्याला येणाऱ्या आंदोलनामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये आपण तितक्याच ताकदीने मनोज jarange पाटलांसोबत आहोत हे दाखवून द्यावं लागेल. मित्रांनो, मनोज jarange patil यांच्यासोबत करोडोंच्या संख्येने मराठा समाज लढत आहे आणि या करोडोमधील एक बुवा आणि एक बाई जर विरोधात गेली तर यावरून मीडियाने अशी स्क्रिप्ट बनवलेली आहे की जणू काय मराठा समाजामध्ये उभी फूट पडली. मित्रांनो, मराठ्यांची संख्या ही करोडोमध्ये आहे आणि अशा करोडो संख्यामध्ये केवळ दोन माणसं गेल्याने किंवा अजून 10-5 माणसं सरकारने पाळलेले गेल्याने याने मराठा समाजाला काहीही फरक होणार नाही. परंतु तुम्हाला मला आपल्या सर्वांना माहीत आहे की मीडिया ज्या पद्धतीने या दोन भामट्यांना प्रेझेंट करत आहे, खरं तर अशा भामट्यांना मराठा समाजाने अनुलेखाने मारायला हवं. परंतु आजकाल डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाकडे साधनं आहेत आणि मीडिया या साधनाचा वापर करून या लोकांना प्रेझेंट करण्याचं काम करत आहे. आणि मग अशा वेळी आपल्यावर जिम्मेदारी येऊन पडते आणि ती जिम्मेदारी म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जी आंदोलनं होतील त्या आंदोलनामध्ये आपली तितकीच ताकद दाखवून देणं ही आपली प्रत्येकाची जिम्मेदारी आहे. मित्रांनो, काल manoj jarange patil यांच्या अत्यंत जवळचे आणि आमच्या बीडचे छावा संघटनेचे गंगाधर नाना काळकुटे पाटील हे हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी गेलेले असताना बाहेर गाडी लावलेली होती पार्कमध्ये आणि काही अज्ञात जणांनी ते गैरहजर असताना रिकाम्या गाडीवर दगडफेक करून गाडी फोडण्याचा प्रयत्न केला. या विरोधकामध्ये, या समाजकंटकाकडे, या पळपुट्यांकडे, या भेकडांकडे समोरासमोर लढण्याची ताकद नाही, समोरासमोर लढण्याची हिंमत नाही, समोरासमोर दोन हात करण्याची हिंमत नाही आणि अशा पद्धतीने एका रिकाम्या गाडीवर निर्जीव वस्तूवर भ्याड हल्ला करणं हे नामर्दाचं लक्षण आहे. आणि अशा पद्धतीने नामर्दाप्रमाणे वागणारी ही विकृत टोळी, या टोळीला जर आपल्याला हाणून पाडायचं असेल तर आपल्याला पूर्ण ताकदीने एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्यापेक्षा सुद्धा जास्त ही विकृत टोळी ज्या लोकांच्या जीवावर बोलत आहे, या विकृत टोळीला जिथून रसद पुरत आहे, जिथून या लोकांना बळ दिलं जात आहे, असे लोक म्हणजे येथील प्रस्थापित घराणे. मग ते प्रस्थापित घराणे म्हणजे महाराष्ट्रातले 288 आमदार आणि खासदार.
मित्रांनो, आता वेळ आलेली आहे या सर्वांना घरी बसवायची, कारण आता काल परवा जे विधानसभेचं अधिवेशन झालं त्यामध्ये कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही आमदाराने मराठा समाजाची बाजू लावून धरलेली नाही. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि आपण पर्याय म्हणून जर महाविकास आघाडीकडे जर पाहत असू तर या महाविकास आघाडीतील कोणत्या आमदाराने मराठा समाजाची बाजू मांडली त्या एका तरी आमदाराचं मला नाव सांगा. प्रत्येक आमदार वरवर असं दाखवत होता की आम्ही मराठा समाजासोबत आहे, मी मराठा समाजासोबत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये त्याची मांडणी काय, बोलणी काय, तर संविधानानुसार कायद्यानुसार न टिकणारं 10% आरक्षण जे कोणत्याही कामाचं नाही, जी मराठा समाजाची मागणी नाही, जी मनोज jarange पाटलांची मागणी नाही, म्हणजे ही वरवरची माया झाली. वरवरची माया आणि उपासी निजगबया अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. अगदी त्या पद्धतींची यांची माया ही उपरी आहे, खोटी आहे. मग तो आमदार, तो खासदार आपल्या जातीचा असो किंवा इतर जातीचा असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणीसुद्धा आपल्या बाजूने नाही. प्रत्येकजण फक्त स्वतःचा विचार करत आहे, स्वतःच्या साधन संपत्तीचा विचार करत आहे, स्वतःच्या राजकारणाचा विचार करत आहे. मग अशा वेळी किमान मला वाटतं केवळ मलाच नाही तर यावर मी अनेक लोकांसोबत चर्चा केली, हजारो लोकांसोबत चर्चा केली, हजारो लोकांचं मत पाहिलं आणि त्यानंतर मत मांडत आहे. त्या सर्वांचं हे म्हणणं आहे की हे सर्व आमदार, सर्व खासदार घरी बसवा आणि या सर्वांना एक नवीन पर्याय देण्याची वेळ आलेली आहे. आता मित्रांनो, manoj jarange पाटलांच्या आंदोलनामध्ये सगळ्याच पक्षातील मराठा समाज सामील आहे. जवळपास 50% मराठा समाज तरी कोणत्या ना कोणत्या पक्षासोबत आहे, परंतु आरक्षणासाठी हा समाज एक झालेला आहे. पक्षभेद विसरून, संघटनेचा भेद विसरून सर्वजण manoj jarange patil यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. आता मित्रांनो, इतक्या ताकदीने इतका भेद विसरून तुम्ही एकत्र आलेला आहात, तर अजून हा राहिलेला भेद विसरून जर तुम्ही मराठ्यांची सत्ता आणण्यासाठी जर एकत्र जर झालात, कारण राज्यामध्ये मराठा समाजाची संख्या ही 35%च्या आसपास आहे आणि जर या 35% मराठा समाजाने जर ठरवलं तर ओबीसीतील अनेक लहान मोठे नेते मराठा समाजासोबत यायला तयार आहेत. एवढंच नाही तर मुस्लिम समाज मराठा समाजासोबत 100% येणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माननीय Prakash Ambedkar साहेब 100% मराठा समाजासोबत येणार. मग मित्रांनो, अशा पद्धतीचं जर एक नवीन समीकरण जर उदयास जर आलं तर मित्रांनो आपल्याला 200 पेक्षा जास्त आमदार आणि 40 पेक्षा जास्त खासदार निवडून आणायला काहीच हरकत नाही. एवढी ताकद आपल्याकडे आहे. आपल्याकडे मतदान आहेत, लोक आहेत, डोके आहेत, सगळं काही आहे, साधनं आहेत, आपण हे करू शकतो. परंतु आपण या मुद्द्यावर एक होऊ शकतो का? मित्रांनो, काही राजकारणातले जे जाणकार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जर आपण राजकारणामध्ये जर गेलो तर हे जे प्रस्थापित राजकारणी आहेत हे आपल्यामध्ये सहज फूट पाडू शकतात.
कारण राजकीय मुद्द्यावर संपूर्ण मराठा समाज एकत्र येणं अशक्य आहे. मराठा समाजच नाही तर कोणताही समाज एकत्र येणं अशक्य आहे. परंतु मित्रांनो, बारकाईने जर विचार केला तर 99% समाजाला या राजकारणाचा काहीही कसलाही डायरेक्ट फायदा होत नाही. केवळ 1% समाजाला डायरेक्ट आणि इनडायरेक्ट फायदा होत असतो. असा जो 1% समाज आहे मग तो प्रत्येक जातीतला आहे. त्या 1% लोकांना आपण विचारात घेतलं, त्यांनाही आपण आपल्या येणाऱ्या सत्तेमध्ये जर सामावून जर घेतलं तर हा 1% वर्ग 100% आपल्यासोबत येईल. आणि जर अशा पद्धतीने ठरवून ज्या काही अडचणी आहेत त्यावर उपाययोजना करून, त्यावर मात करून जर आपण या राज्याला, या देशाला जर नवीन समीकरण दिलं, जर आपण मागणारे होण्यापेक्षा आपण जर देणारे झालो, आपणच आपल्या समस्या सोडवणारे जर झालो. कारण मित्रांनो, राजकारण हा मर्दाचा खेळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकारणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी राजकारणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. तुमच्या माहितीस्तव सांगतो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी राजकारणाचा मार्ग स्वीकारलेला आहे. यावर सप्रमाण मी कधीही बोलू शकतो. आणि एवढंच नाही मित्रांनो, तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा राजकारणाचाच, राजसत्तेचाच मार्ग सांगितलेला आहे. आपण सर्वजण सर्वसामान्य जनता ही या राजकारण्यांची, या प्रस्थापितांची गुलाम झालेला आहोत. आपल्यातील जर एखादा पुढं जात असेल तर मी त्याला साहेब म्हणू का, ही आपली भावना आहे. म्हणजे परक्यांना, प्रस्थापितांना, त्यांच्या पोरांना, त्यांच्या नातवांना साहेब मानण्याची तुमची तयारी आहे, परंतु आपल्याच गावातील, आपल्याच भावकीतील, आपल्याच गल्लीतील, शेजारच्या गल्लीतील सर्वसामान्यांना साहेब म्हणण्याची तुमची तयारी नाही. ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे. मित्रांनो, कितीही जरी काहीही केलं, कोणतंही सरकार आलं तरी ते आपला विचार करणार नाही. आपला विचार करण्यासाठी, आपल्या समस्या सोडवण्यासाठी, आपल्या आरक्षणाचे असतील, शेतीचे असतील, असे बेरोजगारीचे असतील, असे अनेक प्रश्न आहेत, हे सोडवायचे असतील तर आपल्याला आपलं राज्य निर्माण करावं लागेल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना, मराठ्यांना, ओबीसींना, SC, ST, मुस्लिम सर्वांना, सर्वसामान्यांना आव्हान करत आहे, विचार करा. खास करून मनोज jarange पाटलांनी सुद्धा यावर विचार करावा. मित्रांनो, मनोज jarange पाटलांचं आंदोलन हे अजिबात फेल गेलेलं नाही. लाखो लोक ओबीसीमध्ये सामील झालेले आहेत, हे प्रचंड यश आहे. त्यामुळे मित्रांनो, राहिलेल्या लोकांची जरी आपल्याला जर समस्या सोडवायची असेल, इतर समाजातील लोकांच्याही समस्या सोडवायच्या असतील, सर्वांना सोबत घेऊन एक नवीन राज्यामध्ये पर्याय द्यायचा असेल तर मनोज jarange पाटलांसारखा साधू माणूस राजकारणामध्ये येणं गरजेचं आहे. मित्रांनो, यावर विचार करा, आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम, जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.